प्रश्न पाहून घ्या एकदा सगळेजण. पहिल्या प्रश्नामध्ये काय दिसतं तुम्हाला? चिन्ह कोणतं दिसतं?
अधिक.
अधिकचं. बद्री दिसतं का तुला तिथं बैस. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये सगळे मायनस दिसून येते तुम्हाला, ठीक आहे नाही? हम्म आणि फरक काय बघा, इथं ए दिलेलं आहे हा, आणि इथं किंमत टाकेली, बरोबर. आणि आपल्याला इथं ए ची किंमत दिलेली पाच. आलं लक्षात? जर इथं ए असेल तर इथं काय असणार? एच असणार, बरोबर आहे. मग आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे ही पाचची किंमत घेऊन, हा, आणि ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा काढायचं. पण इथं काय घेणार?
चार.
चार घेणार. मग हे चार कशाची किंमत आहे?
एक.
एची. प्रश्न पहा किती सोपा आहे हा. मग आपल्याला जर समजा सांगितलं की ए बरोबर किती, असा प्रश्न विचारलं ते इथं किती राहणार त्याचं उत्तर?
चार.
चार. म्हणजे गणित काय झालं आपलं इथंच संपलं. आलं लक्षात? कळलं का आधी तुला? हाय का लक्षात? तू इकडं काय सांग बरं, मी काय सांगितलं आत्ता?
ए बरोबर किती? चार.
ए बरोबर किती? चार. असं विचारलं काय मी तुम्हाला? इथं ए, इथं पण काय राहणार? एच राहणार. फक्त चिन्हाचा गोंधळ घालू नका. तिथं प्लस आहे, इथं मायनस आहे, इथं एच राहणार. आणि आपल्याला ह्या प्रश्नाला काय विचारणार ते? ए ची किंमत काढा. मग तुम्ही गणित करत बसायचं नाही, डायरेक्ट ए ची किंमत किती राहणार तुमची?
चार.
चार. समजलं? म्हणजे उत्तर किती आलं आपलं याचं?
चार.
चार. इथं प्रश्नार्थक चिन्हच ठेवू आपण आणि इथं उत्तर काय लिहायचं? ए बरोबर चार. हा प्रश्न आपला संपला. किती सोपं आहे. प्रश्न पाहायला गेलं तर किती अवघड होता तो. पण हा प्रश्न पहा आता तुम्हाला ह्या प्रश्नासाठी सूत्र वापरावं लागेल. हा, इथं काय घ्यायचं सांगा बरं? तीन ए अधिक दोन भागिले,
दोन ए अधिक एक. तीन.
आता दोघाच्या मधात काय चिन्ह असतं?
गुणाकाराचं.
मग आपण कसं सोडणार याला सांगा बरं?
तीन गुणिले पाच.
ह्या एच्या जागी पाच टाकायचे आपल्याला. हा, मधात गुणाकारात चिन्ह असतं त्यांच्या, म्हणून गुणाकारात चिन्ह घेतलं. आता हे अधिक आणि हे दोन. फार तू कळलं का? हा, आता तू सांग बरं मग कसं लिहायचं? खाली दोन बरोबर
गुणिले पाच
बरोबर, हां बरोबर बरोबर एक.
प्लस
पहा समजलं की नाही त्याला पण? किती अर्जंट तुला लिहिणं आहे की नाही? टी व्ही पाहिजे ना तुला घरी जाऊन मायचं ह्यामुळे ते.
तीना पाचे पंधरा अधिक दोन.
पंधरा. दोन.
सांगा, पाच दोन्ही अधिक एक, पंधरा दोन भागिले.
दहा. एक. सतरा. अकरा.
काय अडचण याच्यात?
नाही.